नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 23 सप्टेंबरला चालू होतोय आणि 27 सप्टेंबरला संपतोय. ओके, आज जर पाहिलं, आज शुक्रवार, आज मार्केटनं मोठ्या प्रमाणात व्हॉलेटिलिटी दिलेली आहे. त्याच्या आधी एक दोन वेळा व्हॉलेटिलिटी दिली. गेल्या आठवड्यात मला मार्केटची दिशा तुम्हाला गणपती उत्सवामुळे पाठवता नाही आली, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमची दिलगिरी व्यक्त करतो. तरी आता येणाऱ्या आठवड्यात ही मोठ्या प्रमाणात जी व्हॉलेटिलिटी येते आणि त्या व्हॉलेटिलिटीला फेस करत कशा प्रकारे आपल्याला लेवल फॉलो केले पाहिजेत त्या आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्यवस्थित फक्त लक्ष द्या, व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजावून सांगतो. तर चला पाहूया. आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, आपण आठवड्याची दिशा पाहण्याच्या आधी आज जी मार्केटनं व्हॉलेटिलिटी दिली आणि मोठ्या प्रमाणावरती व्हॉलेटिलिटी दिली त्याच्यावरती थोडीशी चर्चा करूया, म्हणजे भविष्यात तुम्हाला याचा फायदा होईल. ओके, या ठिकाणी पहा, या कॅन्डलला जर पाहिलं तर सकाळी मार्केट इथे होतं. सकाळी मार्केट जसं 25,500च्या वरती निघून गेल्याच्या नंतर साहजिक आहे मार्केटनं रेजिस्टन्स तोडला. म्हणजे जो सामान्य गुंतवणूकदार आहे तो विचार करणार आहे की 25,500चा हडल निघून गेलेला, तर त्याने 25,500ला स्टॉप लॉस लावून बुलिश पोझिशन उभ्या करायला सुरुवात केली. आता बुलिश पोझिशन नुसार ते वरती जायला लागलं, वरती जायला लागलं. पण मार्केटचा एक नियम आहे, कुणाचा तरी लॉस झाल्याशिवाय कुणाचा तरी प्रॉफिट होत नाही. त्याच्यामुळे बायरला सेलर ट्रॅप करतात आणि सेलरला बायर ट्रॅप करतात. त्याप्रमाणे मार्केट वरती वरती जायला लागलं, मोठ्या प्रमाणावरती मार्केट उसळी घ्यायला लागलं. आता उसळी घेत असताना साहजिक आहे लोकांना वाटतं की अजून वरती जाते, अजून वरती जाते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोझिशन क्रिएट व्हायला लागल्या. आता मोठ्या प्रमाणात पोझिशन क्रिएट व्हायला लागल्याच्या नंतर या ठिकाणी मार्केट 25,806चा हाय केला. ओके, 25,806चा हाय केला. जवळजवळ मार्केट मला वाटतं 25,750च्या आसपास असताना मी एकदा तुम्हाला टेलिग्रामवरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती एकदा अलर्ट केलं की PCR थोडा हाय झालेला आहे, त्यामुळे पॉझिटिव्ह पोझिशन उभ्या करताना थोडं सांभाळून करा. ओके, अग्रेसिव्ह पोझिशन नकोय. मी असा मेसेज पुट केल्याच्या नंतर जवळजवळ एक अर्ध्या तासाच्या आत मला वाटतं 15 ते 20 मिनिटं लागली असतील, त्याच्यानंतर निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणात सेलिंग आली. ओके, ती सेलिंग आली कारण PCRचा रेशो खूप हाय झालेला होता. सेलिंग आल्याच्या नंतर साहजिक आहे खालच्या साईडला 25,500चा जो स्टॉप लॉस लावलेला होता तो लोकांचा हिट केला. म्हणजे जे बायर होते त्यांना बाहेर काढलं मार्केट. ओके, आता बाहेर काढल्याच्या नंतर 25,500च्या खाली निफ्टी आलाय म्हणजे साहजिक आहे, सामान्य गुंतवणूकदार विचार करणार आहे मार्केटने ट्रेंड बदललेला आहे. ओके, आणि त्यांनी काय केलेलं आहे की इथे 25,800चा जो हाय घेतलेला होता या कॅन्डलला तिथे स्टॉप लॉस लावून सेलिंगच्या पोझिशन बनवल्या. ओके, आता सेलिंगच्या पोझिशन बनवल्याच्या नंतर मार्केटनं 25,500च्या खाली येऊन परत वरच्या साईडला आला आणि वरच्या साईडला येऊन ज्यांनी शॉर्ट पोझिशन उभ्या केल्या त्यांना ट्रॅप केलं, त्यांचे स्टॉप लॉस हिट केले आणि मार्केट डे हाय मध्ये येऊन क्लोज झाला. ओके, हा झाला आजचा सीन, म्हणजे दोन्ही साईडचे स्टॉप लॉस खाल्लेले आहेत. ओके, आता लक्षात ठेवा की येणाऱ्या आठवड्यात मार्केट किंवा निफ्टी कशा प्रकारे चालेल किंवा काय लेवल असतील त्या समजून घेऊया. सर्वप्रथम लक्षात घ्या, 25,790 ला आज निफ्टी क्लोज झालेला. कितीला? 25,790 ला आज निफ्टी क्लोज झालेला. जर निफ्टी येणाऱ्या आठवड्यात वरती निघून येतोय तर त्याच्यासाठी पहिला जो रेजिस्टंट असणार आहे तो असणार आहे 25,995चा. ओके, कितीचा? 25,995चा. 25,995चा रेजिस्टन्स निघून येतोय वर, तर लक्षात ठेवा 26,000चा थोडासा हडल आहे, तो जर टच करून वरती निघतोय निफ्टी, कॅन्डल वरती क्लोज देतोय तर आपल्याला 26,195 ते 26,200 ची लेवल सहज पाहायला निफ्टीमध्ये मिळू शकते. ती जर निफ्टीची लेवल निघते तर 26,496 टेक्निकली रेजिस्टन्स थर्ड निघतोय. ओके, म्हणजे जवळजवळ तो 26,500चाच रेजिस्टन्स पकडून तुम्हाला चालायचं. ओके, हे झालं पॉझिटिव्ह साईडला. आता निगेटिव्ह साईड काय असेल तर निगेटिव्ह साईडला लक्षात घ्या, जर निफ्टीने ओके 25,661 म्हणजे 660च पकडा. ओके, 25,660चा सपोर्ट असणार आहे. हा जो सपोर्ट तोडतोय निफ्टी तर सेकंड सपोर्ट त्याच्यासाठी असणार आहे 25,487. ओके, म्हणजे 25,500च्या थोडा खाली, कारण आजकाल जर पाहिलं निफ्टी तर तुमच्या राऊंड फिगर व्हॅल्यूला तोडून थोडा खाली येतोय, तिथून बाउन्स बॅक घेतोय. त्याच्यामुळे लक्षात ठेवा 25,500चा पकडून चालू नका, तुम्हाला सपोर्ट पकडायचा आहे हे 25,487चा. ओके, हा झाला सेकंड सपोर्ट. तो जर सपोर्ट तोडतोय निफ्टी तर आपल्याला थर्ड सपोर्ट असणार आहे 25,290. ओके, किती? 25,290चा थर्ड सपोर्ट आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. जर 25,290चा सुद्धा सपोर्ट तोडतोय निफ्टी तर निफ्टीमध्ये येणाऱ्या आठवड्यात सेलिंग प्रेशर अजूनही वाढू शकतं, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, हे झालं टेक्निकली लेवल. आता आपण काम करूया अशा ऑप्शन चेनच्या माध्यमातून निफ्टीच्या काय लेवल मिळतात तेही पाहूया. चला, आता माझ्यासमोर निफ्टीचे ऑप्शन चेन आहे. ऑप्शन चेनच्या माध्यमातून आपल्याला रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय निघतायत ते पाहणं गरजेचं आहे. व्यवस्थित लक्ष द्या. 25,850 हा ॲट the मनी आहे. ओके, याच्या इथे आपण पहिल्यांदा रेजिस्टन्स काढूया. रेजिस्टन्स काढण्यासाठी काय करणार आहोत तर ऑप्शन चेन मध्ये कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय तो पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी 25,800 जर खाली पाहिलं तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट मला या ठिकाणी दाखवतोय. ओके, हा कितीला 26,000ला दाखवतोय, म्हणजे पहिला रेजिस्टन्स 26,000चा. ओके, त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहायला गेलो तर आपल्याला या ठिकाणी दाखवतोय 26,200ला. ओके, 26,200च्या नंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी मला डायरेक्ट दाखवतोय 26,500ला. म्हणजे हे तीन आपल्याला रेजिस्टन्स ऑप्शन चेनच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्यासाठी असणार आहे. आता ऑप्शन चेनच्या माध्यमातून जसं रेजिस्टन्स पाहिले तसे सपोर्ट काय आहे तेही जाणून घेऊया. चला, या ठिकाणी 25,850च्या वरच्या साईडला आपल्याला पुट साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय तो पाहणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला सपोर्ट मिळेल. ओके, तर या ठिकाणी सपोर्ट काढण्यासाठी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी पहिला दिसतोय. ओके, तो किती 25,700 ला दाखवतोय. ओके, 25,700च्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दाखवतो, परंतु त्याच्यापेक्षा जर ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी दाखवतोय तो कितीला आहे 25,500 ला दाखवतोय. आणि 25,500च्या नंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी 25,400 ला दाखवतोय. त्यामुळे हा 25,400चा थर्ड सपोर्ट निफ्टीसाठी काम करणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता आपण टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून निफ्टीच्या जसे सपोर्ट रेजिस्टन्स पाहिले तसे येणाऱ्या आठवड्याचे बँक निफ्टीचेही पाहूया. चला, तर आता लक्षात घ्या की निफ्टीमध्ये जे सीन आज झाला तोच आपल्याला बँक निफ्टीमध्ये पण पाहायला मिळाला. बँक निफ्टीने जवळजवळ मी PCR हाय झालाय असं बोलल्याच्या नंतर, म्हणजे जो PCR असतो तो निफ्टीसाठी कन्सिडर असतो, पण निफ्टीवरती बँक निफ्टी डिपेंड असतो. ओके, बरेच वेळेला जर निफ्टी खाली आला तर बँक निफ्टी खाली येतो, बऱ्याच वेळेला निफ्टीवर गेला तर बँक निफ्टीवरती येत असतो. ओके, येईलच असं नाही, पण बऱ्याच वेळेला ते घडत असतं, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तसंच आज निफ्टीमध्ये सेलिंग आलं की बँक निफ्टीमध्ये पण मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सेलिंग पाहायला मिळालेलं आणि बँक निफ्टीने सुद्धा दोन्ही साईडचे स्टॉप लॉस खाल्लेले आहेत आणि बँक निफ्टी सुद्धा लाईफ टाईम हायच्या वरती येऊन क्लोज झालेला. ओके, तर आज जी बँक निफ्टीमध्ये क्लोजिंग आलेली आहे ती लक्षात घ्या 53,793 ची आलेले. ओके, 53,793 ची आलेले. तर पहिल्यांदा आपण बँक निफ्टीचे टेक्निकली रेजिस्टन्स समजून घेऊया.
पहिला जो रेजिस्टन्स येतोय तो 54,066. ओके, किती येतोय? 54,066 येतोय पहिला रेजिस्टन्स या ठिकाणी. त्याच्यानंतर सेकंड रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी या आठवड्यासाठी येतोय तो 54,523. ओके, किती येतोय? 54,523. आणि थर्ड रेजिस्टन्स येतोय बँक निफ्टीसाठी तो 55,121. किती येतोय? 55,121 असा येतोय. हे झालं. जर बँक निफ्टी वरच्या साईडला जर मूव्ह करायला लागली अजून तर त्याच्यासाठी हे रेजिस्टन्स आहे. जर बँक निफ्टीनं डायरेक्शन बदलला आणि बँक निफ्टी खालच्या साईडला वळतोय तर लक्षात ठेवा की पहिला जो सपोर्ट असणार बँक निफ्टीसाठी तो 53,307 रुपयाचा असणार. ओके, त्याच्यानंतर दुसरा जो सपोर्ट असणार आहे तो 52,811 रुपयाचा असणार आहे. ओके, आणि थर्ड जो सपोर्ट असणार आहे तो 52,349 रुपयाचा बँक निफ्टीसाठी असणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, या ठिकाणी 50चा DMA सुद्धा आहे. हा जर 50चा DMA तोडतोय बँक निफ्टी तर बँक निफ्टी मधला डायरेक्शन चेंज होणार आहे. तुम्हाला बऱ्याच वेळेला मी सांगितलेलं आहे की 50च्या DMA वरती तुम्ही लक्ष ठेवा. 50च्या DMAच्या वरती कोणताही इंडेक्स असेल ना तर तो पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्येच असणार आहे आणि 50च्या DMAच्या खाली कोणताही इंडेक्स आला तर तो निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये असणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण टेक्निकली लेवल पाहिले बँक निफ्टीच्या, तसेच बँक निफ्टीच्या ऑप्शन चेनच्या माध्यमातून काय लेवल निघतायत त्याही पाहूयात. चला, आता माझ्यासमोर ऑप्शन चेन ओपन आहे. ऑप्शन चेनच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्यात बँक निफ्टीसाठी लेवल काय असतील ते पाहणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण रेजिस्टन्स काय येत आहेत ते पाहूया. रेजिस्टन्स पाहण्यासाठी ऑप्शन चेन मध्ये आपण कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय ते पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी 53,900 हा the money. Okay, त्याच्या बरोबर खालच्या साईडला कुठे सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट येतोय तो पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपण पाहिला तर मला वाटतं या ठिकाणी येतोय 54,500 ला. हा पहिला रेजिस्टन्स झाला. त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी एक येतोय 54,800 ला. ओके, आणि त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर हा 55,000 ला येतोय. ओके, हे थर्ड रेजिस्टन्स येतो. आता जसं रेजिस्टन्स पाहिले तसे सपोर्ट काय येत आहेत ते पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय 53,500. 53,500च्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आहे 53,000ला, आणि 53,000च्या नंतर डायरेक्ट सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दाखवते 52,500, म्हणजे हा थर्ड सपोर्ट झाला. ओके, लेवल खूप लांब आहेत, पण मार्केटमध्ये ज्याप्रमाणे व्हॉलेटिलिटी आहे त्या व्हॉलेटिलिटी प्रमाणे त्या लेवल येऊ पण शकतात. त्यासाठी या लेवलला फॉलो करणं तुम्हाला तितकंच गरजेचं आहे. आता या आठवड्यात विक्स किती आहे, तर विक्स येतोय 12.79. विक्स तसा पाहायला गेलं तर खूप खोल आहे आणि विक्सच्या मानानं मार्केटमध्ये एवढी व्हॉलेटिलिटी येणं हे चुकीचं आहे, ही गोष्ट मला वाटते. ओके, परंतु या डाटाला बाजूला सारून निफ्टी आणि बँक निफ्टी मोठ्या प्रमाणावरती व्हॉलेटिलिटी करताना पाहायला मिळते. ओके, आणि ती 2-3 दिवस रेस्ट करून एका दिवशी ती आपल्याला व्हॉलेटिलिटी पाहायला मिळते, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु विक्स हेच सांगतोय की व्हॉलेटिलिटी मार्केटमध्ये नाही, परंतु ही जबरदस्ती व्हॉलेटिलिटी येत आहे, त्याच्यामुळे थोडं सांभाळून ट्रेडिंग करणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्वाचा आहे तो PCR. PCR काय येतोय 1.494. ओके, PCR खूप हाय आहे आज, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. थोडंसं डाटाला इग्नोर करतंय मार्केट, परंतु आपल्याला इग्नोर नाही करायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. PCR cool करण्याचा प्रयत्न करेल, जसं आज निफ्टीनं ओके PCR cool करण्यासाठी खाली येण्याचा प्रयत्न केला, तसाच येणाऱ्या आठवड्यात सुद्धा निफ्टी PCR cool करण्यासाठी एकदा तरी थोडा तरी खाली येण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर त्याला वरती जायचं असेल तर तो नक्कीच जाईल, पण त्याला खाली येणं एकदा तरी गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, सदर व्हिडिओच्या माध्यमातून मी ज्या काही लेवल दिलेले आहेत त्या व्यवस्थितरित्या फॉलो कराल अशी मी आशा बाळगतो. तरी काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी आपल्या यूट्यूबचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला असे छान छान व्हिडिओ मिळवण्यासाठी सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.